संघर्ष निश्चितपणा नाही, पण तो विकासासाठी आहे.
विकासासाठी असणार.
अरे थांब आणि ही गटर तुंबले बघ, हे साफ करून घे, इतकं हक्कानं सांगू शकतील.
बरं, अशा हक्कानं सांगणार. ओके,
अगदी खेळीमेळीत ही निवडणूक व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
होऊन जाईल.
आता जे आमदार झालेले आहेत त्यांनाही माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे की विकासाची स्पर्धा असली पाहिजे, तासगावची निवडणूक ही राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढली पाहिजे असं वरून आम्हाला पक्षाकडून त्या ठिकाणी आदेश आला.
सांगेल असावे
सुद्धा इतका चांगला सल्ला देतात की तो आयुष्यभर आपण हृदयामध्ये कुठेतरी कोरून ठेवू.
करून ठेव,
पुढच्या एक पंचवार्षिकला असं होईल की ज्याचं सोशल मीडियावर फॉलोअर्स चांगले नाहीत त्याला तिकीट सुद्धा मिळणार नाही.
तुमची मिळणार नाही. नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या राज्यामध्ये संपूर्ण नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. एकूण सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात संवेदनशील राहिलेल्या तासगाव शहरातील तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सांगली जिल्ह्याचे माजी खासदार माननीय संजय काका पाटील यांचे सुपुत्र युवा नेते प्रभाकर बाबा पाटील चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. बाबा नमस्ते.
नमस्ते. नमस्ते.
संजय काका म्हणजे सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आक्रमक नेतृत्व आणि राज्याच्या राजकारणामध्ये खूप सत्ता संघर्ष ज्यांनी भोगला, 1999 पासून आज अखेर ज्यांनी सत्ता संघर्षासोबत नेहमी संघर्ष करत आणला, अशा एक नेतृत्वानं त्यांचा गट घडवला. त्या गटाची सध्याची युवाची जबाबदारी युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्याकडे आहे. सध्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने माननीय संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी विकास आघाडीचं स्वतंत्र पॅनेल इथं लावलेलं आहे. स्वाभिमानी विकास आघाडी व सोबत वंचित बहुजन आघाडी असं संमिश्र हे पॅनल आहे. या पॅनलची संपूर्ण जबाबदारी सध्या संजय काकांच्या सोबत युवा नेते प्रभाकर बाबा पाटील हे प्रामाणिकपणे आता सांभाळत आहेत. एकूणच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती चर्चा करण्यासाठी आज प्रभाकर बाबांना आपण इथं बोलवले आहेत. ते आपल्या विनंतीला मान देऊन ते इथं उपस्थित राहिलेले आहेत. सर्वप्रथम बाबा, आपण चर्चेला सुरुवात करण्या अगोदरच मला असं वाटतंय की तासगाव नगर परिषदेमध्ये यापूर्वी 5 वर्षामध्ये आपली म्हणजे भारतीय जनता पार्टी अर्थात आपल्या गटाची निर्विवाद सत्ता होती. एकूण जो निधी आपण आणला त्या निधीमधून कोणती आपले कामं झालेली आहेत किंवा कोणत्या कोणत्या प्रकल्पावरती आपल्याला काम करता आलं?
जवळजवळ तासगावच्या शहरामध्ये जर आपण विकास कामं बघितले तर फार मोठ्या प्रमाणात विकास कामं झालेली आपण सगळेजण पाहतोय. त्याच्यामध्ये जवळपास 300 कोटी रुपयांपेक्षा जास्तचा निधी या ठिकाणी आदरणीय काकांच्या माध्यमातून नगरपालिकेला आपण उपलब्ध करून दिला.
बरं,
आणि मग रस्ते, गटारे, लाईट ह्या तर रेग्युलर कामं आपली होतच राहिली, पण त्याच्यासोबत आपल्या शहराला असणारं नाट्यगृह नूतनीकरण असू दे, नगरपालिकेची प्रशासकीय इमारत असू दे, कस्तुरबा आपण रुग्णालय मोठं उभं केलं आणि चिल्ड्रन पार्क आपण उभं केलं, लहान मुलांसाठी खाऊ गल्ली आपण तासगावकरांसाठी उभं केली, छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचं आपण नूतनीकरण, चबुतरा वगैरे सगळ्या गोष्टी आपण नूतनीकरण करून घेतलं.
झालेला अद्याप खाऊ केली
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण पुतळा त्या ठिकाणी बसवू शकलो. त्या अनेक गोष्टी अशा, हे जर मी पुस्तिका एक घेऊन आलो आहे, त्याच्यामध्ये सगळ्याचाच उल्लेख आहे.
बरं, उल्लेख केलेला आहे.
जवळजवळ 300 कोटी रुपयांपेक्षा जास्तचा निधी आपण या ठिकाणी शहराला उपलब्ध करून दिलेला आहे.
नक्कीच. बाबा, अजून बरेच प्रकल्प पण मार्गस्थ आहेत किंवा काही प्रकल्प अजून पूर्णत्वास आलेले नाहीत. एकूण अजून कोणते प्रकल्प आपण शहराच्या दृष्टिकोनातून करतोय?
आता सगळ्यात पहिला म्हणायला गेलं तर आपल्या रिंग रोडची जे दोन्ही रिंग रोड झाले, सुरुवातीचा जो रिंग रोड आपण मंजूर करून घेतला तो जवळपास 75 कोटी रुपयांचा बजेटमधून महाराष्ट्र राज्याकडून आपण तो मंजूर करून घेतला. तो प्रकल्प आहे विटा रोड ते भिलवडी नाक्यापर्यंतचा.
बरोबर,
आणि दुसरा प्रकल्प आहे तो मनमाड ते चिकोडी रस्ता आहे. त्या रस्त्याला आपण 4 लेन करून आपल्या जिल्ह्यामधून तो रस्ता करून घेतला. त्यासाठी जवळपास आदरणीय काकांच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांचा पाठपुरावा 2016 पासूनचा चालू होता आणि त्याला अखेरीस यश मिळालं. तो 4 लेनचा रस्ता गेला आणि तासगाव शहरातून 4 लेनचा रस्ता होणं अडचणीचं होतं, म्हणून तासगाव शहराच्या बाहेरून आपल्याला तो वळवून घेतला.
गरजेचे होतं
म्हणजे तुम्ही जर बघितलं तर जवळजवळ तासगाव शहराच्या भोवतीनं पूर्ण गोल रिंग रोड, ज्याला खरोखर म्हणतो तसा रिंग रोड पूर्ण तो कंप्लीट होणार आहे.
रिंग रोड. तर एकूणच कसं जिल्ह्याचं केंद्रबिंदू तासगाव तालुका आणि शहर हे केंद्रबिंदू आहे, त्यामुळे शहरातून जाणार तो राज्यमार्ग आहे, त्याच्यातून खरंच ट्रॅफिकची खूप समस्या आहे, बाजारचा प्रश्न आहे, या सगळ्याच गोष्टींवरती आपण भविष्यामध्ये पाठपुरावा कराल यात शंकाच नाही.
बरोबर, ट्रॅफिक जाम, बरोबर.
बाबा, एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला विचारावासा वाटतो की मागच्या पंचवार्षिकमध्ये आपण भाजपसोबत होता आणि आत्ता आपण स्वाभिमानी विकास आघाडी सोबत वंचित बहुजन आघाडीसुद्धा आहे. यामध्ये आपली जर विकास कामांचा आलेख बघितला तर 300 कोटीहून अधिक आपण निधी खेचून आणला. येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपली सत्ता आल्यानंतर या निधीमध्ये येण्यामध्ये काही अडचणी येतील का
नाही, तशा अडचणी कुठल्याही उभ्या राहतील असं मला वाटत नाही, कारण आदरणीय काकांचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्रामध्ये असणारे अतिशय चांगले आणि घनिष्ठ संबंध, त्यामुळं आम्हाला निधी आणताना कुठंच या शहरासाठी अडचण निर्माण होणार नाही.
केंद्रामध्ये? बरं.
आणि आदरणीय काकांचा स्वभाव हा काम करणारा व्यक्ती म्हणून सगळी तासगावकर जनता ओळखते. आणि आज नाही तर जवळजवळ 30-35 वर्ष झालं माझ्या वडिलांना या ठिकाणी तासगावकरांनी प्रचंड प्रेम आणि आशीर्वाद या ठिकाणी दिला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा जनता आशीर्वाद देईल आणि विकास कामं करण्यामध्ये ज्या पद्धतीनं आम्ही यापूर्वी कामं केली, येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही त्याच ताकदीनं, किंबहुना मी आता त्या प्रक्रियेमध्ये असल्यामुळं युवकांसाठी त्याच्यापेक्षा अधिक गतीनं आम्ही या ठिकाणी विकास कामं निश्चितपणानं करू.
बाबा, तासगाव नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचं जे आरक्षण आहे ते थेट सर्वसाधारण महिलेसाठी आहे. एकूणच पॅनलची रचना जर बघितली तर आपण या पॅनलमध्ये नेमक्या कोणत्या बदल केल्या आहेत किंवा कशा पद्धतीचा आपण लोकांना उमेदवारी दिलेली आहे?
पॅनलमध्ये आपण काम करत असताना तासगाव शहराचा सर्वांगीण विकास डोळ्यापुढे ठेवून आपण या ठिकाणी पॅनल उभं केलेलं आहे.
नक्कीच.
तर त्याच्यामध्ये अगदी ग्राउंड लेवलला घर टू घर पोचणारी माणसं, म्हणजे सहज एखादा व्यक्ती, वयस्कर व्यक्ती, अरे थांब आणि हे गटर तुंबले बघ, हे साफ करून घे, इतकं हक्कानं सांगू शकतील अशा पद्धतीचे आपण सगळे उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत.
बरं, अशा हक्कानं सांगणार. ओके,
आणि तासगावकर जनता निश्चितपणानं चांगला कौल देईल. अगदी खेळीमेळीत ही निवडणूक व्हावी अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीनं तासगावकर जनता चांगल्या पद्धतीनं आम्हाला कौल देईल.
होऊन जाईल
त्या सगळ्याच उमेदवारांना, नगराध्यक्ष पदासहित सगळ्याच उमेदवारांना चांगल्या मताधिक्यानं निवडून देतील.
नक्कीच. बाबा, यापूर्वीच्या नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही बघितल्या, तुम्ही कदाचित बघितल्या असतील, खूप राजकीय संघर्ष असायचा, पण या निवडणुकीत तो राजकीय संघर्ष दिसत नाही. नेमकं काय कारण असेल?
पूर्वीचा काळ थोडासा वेगळा होता, वैचारिक प्रगल्भ, आता थोडंसं राजकारण करण्याची प्रवृत्ती लोकांच्यात वाढलेली आहे, प्रगल्भता तेवढी आलेली आहे, तरुणांचा सहभाग या निवडणुकीमध्ये वाढलेला आहे आणि जनता अतिशय आता सुज्ञ झालेली आहे.
बरं,
म्हणजे सगळा विचार करून जनता त्या ठिकाणी मतदान करत असते. त्याच्यामुळं संघर्ष निश्चितपणा नाही, पण तो विकासासाठी आहे.
विकासासाठी असणार
त्यामुळं कुठलं बाकीच्या गोष्टी जो पूर्वीचा संघर्ष व्हायचा तितकी धार या संघर्षाला निश्चितपणानं नाही.
तो आता त्यामुळे तो जो पायंडा तो इथून पुढे दिसेल यात काही शंकाच नाही.
<laughs> नाही दिसू नये, निश्चितपणानं खेळीमेळीने इलेक्शन व्हावेत.
नक्कीच हे केव्हा होईल
नेहमी माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे, आता जे आमदार झालेले आहेत त्यांनाही माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे की विकासाची स्पर्धा असली पाहिजे.
सांगितलं असावे
त्या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणानं काम करू. आणि न्यूज चॅनेलनंही मला वाटतं आपण प्रिंट मीडिया न्यूज चॅनेलच्या माध्यमातूनही दाखवलं आहे की त्यांना माझ्या वडिलांनी साधी घातली होती की आपण विकासासाठी एकत्र लढलं पाहिजे.
एकत्र. नक्कीच नक्कीच. बाबा, एक प्रश्न असा नेहमीच पडतोय की तासगाव शहर हे संजय काकांचं शक्तिस्थळ मानलं जातं. म्हणजे सांगलीतून आल्यानंतर विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी सुरुवात केली राजकारणाला. नेहमी ह्या होम ग्राउंडवरती काकांची बॅटिंग ही खूप चांगली व्हायची आणि शहरही नेहमीच काकांचं शक्तिस्थळ होतं. मागच्या पंचवार्षिक वर्षामध्ये एवढा कोट्यावधीचा निधी खेचून आणला, शहराचा चेहरा मोहरा बदलला, विकास कामे केले, असं असतानाही नुकत्याच झालेल्या विधानसभेमध्ये शहरामधून जे आपल्याला लीड कमी आलं, याचं नेमकं काय कारण असू शकतंय?
निवडणुका होऊन जवळजवळ आता एक वर्ष झालेले आहेत.
एक वर्ष पूर्ण झालं,
निश्चितपणानं याचा आम्ही बारकाईनं अभ्यास केला, विचार केला, तर त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही उणीवा आमच्याकडून इलेक्शनच्या काळामध्ये किंवा त्याच्या आधी राहिल्या असतील त्या निश्चितपणानं आम्ही बदलण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये जनता साथ देईल अशी आम्हाला निश्चितपणानं खात्री आहे.
प्रयत्न खात्री आहे. ओके बाबा, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा वाटतोय की लोकसभेला भाजपा, विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि सध्या स्वाभिमानी विकास आघाडी, हा जो पक्षीय आलेख आहे आपला किंवा स्थलांतर होतंय, ह्याच्याबद्दल नेमकं आपलं काय मत आहे?
ॲक्च्युअलमध्ये तासगावची जी विधानसभेची निवडणूक होती, महायुती एकत्र असल्यामुळं तासगावची निवडणूक ही राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढली पाहिजे असं वरून आम्हाला पक्षाकडून त्या ठिकाणी आदेश आला होता.
निवडणूक
त्यामुळं आपल्याला राष्ट्रवादी पक्षात त्या ठिकाणी जावं लागलं. पण एकंदरीत पाहता लोकांना दिलेली आश्वासनं, कर्जमाफीचे दिलेले आश्वासनं, सातबारा कोराचं आश्वासन, शेतकऱ्यांची मदत, या सगळ्या आम्ही जर भूमिका बघितल्या तर माझे वडील हे संघर्षातून तयार झालेले आणि चळवळीतलं नेतृत्व आहे.
नक्कीच
माझ्या वडिलांनी आयुष्यामध्ये प्रचंड आंदोलन उभं केली, यशस्वी करून दाखवले आणि ज्यावेळी पदं मिळाली मोठी मोठी लोकांच्या जनतेच्या आशीर्वादानं, त्यावेळी त्या पदाला न्याय देऊन पाण्याची कामं, विकास कामं प्रचंड मोठ्या प्रमाणात करण्याचं त्यांनी काम केलं. आणि मुळात त्यांचा पिंड संघर्षाचा आणि चळवळीचा असल्यामुळं त्या ठिकाणी तेच आमच्यात रक्त सगळ्यांच्यात झळाळतंय, वाहतंय.
संघर्षाचा झालं
त्यामुळं आम्हालाही संघर्ष काही नवीन नाही किंवा चळवळ नवीन नाही.
नवीन आहे.
येणाऱ्या काळामध्ये लोकांसाठी चळवळ करून त्या ठिकाणी आम्ही काम करण्याचा निर्धार केला आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही काम करतोय.
नक्कीच. तुम्ही नुकताच उल्लेख केला काकांचा की एक संघर्षमय नेता, सातत्यानं सत्ता विरोधात किंवा शेतकऱ्यांचा नेता म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये त्यांची ख्याती होती. एकूण गट हा सुरुवातीपासून आक्रमक राहिलेला आहे. काळ बदलला, काळानुसार आता नेतृत्वही बदलतंय, आपल्याकडे थोडीशी संधी येते असं दिसतंय. गटाचं नेतृत्व करत असताना ह्या सगळ्या आव्हानांना आपण कसं पेलता किंवा कसं पाहताय नेमकं?
पाहत असताना आता काय सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आपण लक्षात महत्त्वाचे घेतले पाहिजेत. जनतेचा आक्रोश काय आहे, जनतेच्या मागण्या आपल्याकडून काय आहेत आणि आपण काय वागलं पाहिजे. आपण नेहमी जनतेत जर गेलो, सहज एखाद्या आजीबाईंच्याकडे जाऊन बसलो, एखाद्या वयस्कर व्यक्तीच्याकडे जाऊन बसलो तरी ते सुद्धा इतका चांगला सल्ला देतात की तो आयुष्यभर आपण हृदयामध्ये कुठेतरी कोरून ठेवू.
करून ठेवू.
त्यामुळे लोक सांगतात तशा पद्धतीनं आम्ही आमच्या पुढच्या कारकिर्दीमध्ये बदल घडवतोय. युवकांना एकत्र येण्याचं आवाहन करून त्या ठिकाणी युवकांचं संघटन उभं करण्याचं निश्चितपणानं तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये सगळीकडे काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा युवकांच्या एकत्रीकरण करून युवकांचं संघटन मोठं उभा करून सगळ्या ज्येष्ठांचा, थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू. जनतेनं टाकलेला विश्वास कुठेही वाया जाऊन देणार नाही, त्याची खात्री निश्चितपणाने मी घेणार आहे.
नक्कीच. बाबा, एकूणच या सगळ्या प्रक्रियेवर आपण चर्चा करत असताना गटाची रचना बघितली किंवा येणारा काळ जर बघितला, तुम्ही मगाशीच म्हणाले की सोशल इंजिनिअरिंगचा आपण विचार करतोय, याच्यामध्ये नेमकं सत्ताकारण कितपत असावं आणि राजकारण कितपत असावं?
निश्चितपणानं समाजकारण करत असताना अगदी आता तुम्हाला सहज सांगायचं झालं तरी धर्मप्रसारासाठी सुद्धा आता सोशल मीडियाचा वापर केला जातो आणि आपल्याला तर काम केलेलं दाखवून लोकांच्याकडनं मतं घ्यायची असतात.
सोशल मीडियाचा वापर होतो, मत घ्यायचं
राजकारण हे त्यालाच म्हटलं जातं की लोकांना आपण काय केलं हे लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्या माध्यमातून आपण मतं घ्यावी. हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून निश्चितपणानं सोशल मीडिया हे प्रभावी अतिशय चांगलं माध्यम झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं चॅनेल नवीन चालू करून सुरुवात केलेली आहे.
चालू
माझंही तुम्हाला मनापासून अभिनंदन, कारण तासगाव शहरामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं व्ह्युअर्स असणारं चॅनेल या ठिकाणी कोणी चालू केलेलं नव्हतं.
असं नव्हतं,
यूट्यूब वाहिनीला तुमच्या मनापासून माझ्या शुभेच्छा. पण सोशल मीडियाचा काळ येणाऱ्या काळात मी मगाशी सहज तुम्हाला म्हटलं की पुढच्या एक पंचवार्षिकला असं होईल की ज्याचं सोशल मीडियावर फॉलोअर्स चांगले नाहीत त्याला तिकीटसुद्धा मिळणार नाही, अशी परिस्थिती निश्चितपणाने येईल.
सोशल मीडिया नाही
सोशल मीडियाचा प्रभावी माध्यम हा केला पाहिजे.
तितकाच
तरुण आज तरुण तुम्ही बघताय प्रत्येक गल्लीबोळामध्ये मोबाईल घेऊन बसलेले असतात, पण तो वापर चांगला होत झाला पाहिजे ही त्याची आपण निश्चितपणानं खात्री घेतली पाहिजे.
खात्री घेतली पाहिजे. बाबा, आत्ताच तुम्ही बोला की तासगाव नगरपालिकेची ही आत्ताची निवडणूक आहे खेळीमेळीच्या वातावरणात व्हायला पाहिजे. 2-3 महिन्यामध्ये कदाचित जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. तासगाव नगरपालिकेची निवडणूक आपण रंगीत तालीम म्हणायची का?
निश्चितपणानं रंगीत तालीम म्हणली जाईल, कारण येणाऱ्या काळामध्ये ह्या शहरामध्ये झालेल्या निकालाचा इम्पॅक्ट नाही म्हटलं तरी थोडासा ग्रामीण भागावर होत असतो.
बरं असेल.
नंतर मला वाटते जिल्हा परिषद पंचायत समितीनंतर अनेक गावच्या ग्रामपंचायतीची इलेक्शन्स आहेत आणि नंतर मग महापालिकेचे सुद्धा इलेक्शन्स लवकरात लवकर लागणार आहेत. त्याच्यामुळे ह्याचा इम्पॅक्ट निश्चितपणानं थोडा बहुत का होईना ग्रामीण भागावर होत असतो.
एकूणच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण मतदारांना नेमकं काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की आदरणीय काकांच्या माध्यमातून आजपर्यंत या शहरासाठी जवळजवळ 300 कोटींपेक्षा जास्त रुपयांचा निधी या शहरामध्ये खर्च करण्यात आला. या ठिकाणी मुलांच्या जिमपासून लहान मुलांना चिल्ड्रन पार्क, खाऊ उद्यान, खाऊ गल्ली या सगळ्यांपासून अगदी ज्येष्ठांच्यापर्यंत विरंगुळा केंद्रापर्यंत आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी उभारण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचा असा अजेंडा आहे की आपण निश्चितपणानं MPSC UPSC करणाऱ्या मुलांसाठी त्या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या नावानं आपण या ठिकाणी एक चांगली अभ्यासिका उभारतोय. दुसरी गोष्ट, महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा करायचा आहे. छत्रपती धर्मवीर संभाजीराजे महाराजांचा या ठिकाणी आपल्याला पुतळा उभा करायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मुलं शिकली पाहिजेत, मुलं घडली पाहिजेत या दृष्टिकोनातून आपण शाळा अद्ययावत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. मुलांच्या शाळा डिजिटल करून त्या ठिकाणी मुलांना शिक्षण देण्याचं आम्ही काम करणार आहोत. अजून काही प्रलंबित रस्त्यावरची कामं असतील, रस्ते, गटारी, लाईट, वीज हे तर करणारच आहोत, पण अजून काही विकास कामं आपल्यासमोर येतील ते निश्चितपणानं पूर्ण करणार आहे. आणि भुयारी गटारचा जो प्रलंबित प्रश्न आपल्या तासगाव शहरामध्ये राहिलेला आहे तो सुद्धा आम्ही येणाऱ्या पंचवार्षिक ह्या नगरपालिका आल्या आल्या आपण वर्षा दीड वर्षाच्या काळात तोही आम्ही प्रयत्न पूर्ण निश्चितपणानं करणार आहे. त्याचबरोबर आपल्याला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी बायपास रस्ता पूर्ण झाल्यानंतर एक नवीन मार्केट शहराच्या भोवतीनं ओपन होतं का हाही दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून आम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. आणखी अनेक या ठिकाणी विकास कामं प्रलंबित या ठिकाणी राहिलेले आहेत. काही ठिकाणी रस्ते निम्मे राहिलेले आहेत, काही ठिकाणी स्ट्रीट लाईटचे पोल नाहीत. अजून सौर ऊर्जेवर आपल्याला नगरपालिका करायची आहे, जेणेकरून लाईट बिलचा जो खर्च आहे तो स्ट्रीट लाईट असू दे, पाणी पुरवठा स्कीमचा असू दे, तर तो येणार नाही, आपल्याला ते मोफत प्रमाण होईल.
तोही
म्हणजे तो निधी नगरपालिकेचा आणखी आपल्याला कुठेतरी वापरू शकतो, असं दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून आपण त्या ठिकाणी काम करणार आहे.
इतर वर्ग करता येईल.
त्यामुळं आपण सर्वांनी तासगावकर जनतेने आम्हाला या ठिकाणी साथ द्यावी. येणाऱ्या काळामध्ये नारळ या चिन्हासमोर आमचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे उभारलेले आहेत. त्याचबरोबर सर्वच आमचे 24च्या 24 उमेदवार या ठिकाणी स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांचे जे उमेदवार उभारलेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशा आपल्या सगळ्यांना मी मनापासून तासगावकर जनतेला विनंती करतो.
धन्यवाद बाबा, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानंच नव्हे तर सगळ्याच बाबीवरती आपण सविस्तर चर्चा केली, त्याबद्दल आपण
हो, अनेक मुद्दा राहून गेला. आपल्याला ह्यांचाही पुतळा आपल्याला उभा करायचा आहे. अहिल्यादेवी होळकर, अहिल्यादेवी होळकरांचाही पुतळा आपल्याला त्या ठिकाणी उभं करायचं आहे, स्मारक उभं करायचं आहे.
अहिल्यादेवी होळकरांचं. नक्कीच. म्हणजे एकूण खूप असे भरपूर आपल्या समोर प्रोजेक्ट आहेत किंवा या योजना आहेत त्या पूर्णत्वात येतील यात शंकाच नाही. आपण आलात, सविस्तर चर्चा केली त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.